विषय असा आहे की एखाद्याची लायकी काढली ना, ते अवकाती वेळेला लय वेळ बघत नाही. काय माणसं स्पष्ट तोंडा बोलणार आहेत ह्या जगामध्ये, काय लोक असे झापी ते की आतल्या गाठीचे म्हणतात त्याला, अशी ती काय गोष्टी गांडीला हात पोचूस तर गप बसणार आणि अचानकच तुम्हाला सांगतो रंग बदलणार. जी मुखावी असते ती किंवा गब्बशी असते ती, अशा लोकांना कधी कमी लिखू नका किंवा समजू नका, कारण हेच माणसं लय विश्वासघाती असतात. एक वेळेस बोलून चालून असणारा माणूस हा बरा, पण गप बसणारा आणि गरीब कधी तुम्हाला सांगतो लाटणं सारेन सांगता येत नाही. अशा माणसं घातक माणसापासून सावध राहावा. काय उदाहरणं जिवंतपणे मला बघायला भेटले ती, बरं झालं कुणी सांगितलं नाही हे असं ते तसं. मी जिवंत लय अनुभव घेतलं या सात आठ वर्षात, कुणी कोणाचं नाही, आपापलं बघत असतंय. माणूस सर्वात जास्त प्रेम करत असेल तर स्वतः करतो, कारण कुठं चालला तरी स्वतःला पहिला आरशात बघत असतो दहा वेळा, नंतर दुसऱ्याचं बघत असतोय. या अशा गोष्टी चालत असतात. आता घरातला किस्सा म्हणजे असंच माझ्या बायकोने केलं आहे म्हणून हे बोलायची वेळ आली आहे, म्हणून मी बोलतोय. आता काहीतरी झालं आहे, कुठंतरी निघालोय आता आम्ही, तुम्हाला दाखवतो मी. सांगायचा उद्देश काय आहे, ह्याच्या अगोदर सुद्धा म्हणलं कुणी कोणाचं नाही, आईबापसुद्धा आपलं नाही तर, कारण की मी भरपूर पोळलेलो आहे. म्हणून माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी वारंवार सांगत असतो की मित्रांनो, तुमच्या वेळ नसताना तुम्ही कोणाची तरी परीक्षा घेऊन बघा. दहा पाच रुपयाची गरज आहे किंवा तेरा मिटाला महाग आहे किंवा लेकरं फी भरायची लेकरांची शाळेची, जिवंत तुम्ही म्हणता हे माझं ते माझं, कुणी हे जगामध्ये कोणाचं नाही आहे. भरपूर अनुभव घेतला आणि जेवढे आपल्या पैसे असेल तेवढ्याच आपण स्वतः मालक आहे. जग बहीणचोत आहे, <clears throat> दुनिया बेकार आहे, सावध राहावा. कारण कोणाच्या मनातलं कोणी ओळखलं नाही किंवा बघितलेलं नाही. माणूस त्या कामापुरतं तुम्हाला सांगतो गोड बोलत असतो, चिटकत असतोय, पडेल ते तुम्हाला सांगतो तोंडा पडूस तर काम करत असतोय. एकदा त्याचा हात पोचलाय किंवा त्याचा फायदा झाला, प्रत्येक व्यक्ती कोणासाठी तरी काहीतरी करत असतो विनाकारण. आजच्या जगामध्ये कलियुगामध्ये कुणी कोणासाठी वेळ द्यायला रिकामं नाही, कारण कोणाच तरी त्या पाठीमागं नक्की स्वार्थ. कोणतरी आपल्यासाठी लई तोंडावर पळायला लागला, काम करायला लागला, पैसे दहा पाच खर्च करायला लागला किंवा कुठल्या गोष्टीला नाही म्हणायला लागला, समजून घ्या पर एकदा आपल्याला असा टोला बसणार आहे, व्याजा सकट वसूल होणार आहे की एकदाच भरपाई समधी द्यायला लागणार आहे. हा एवढं आपल्यासाठी करतोय म्हणजे ह्याचा काहीतरी स्वार्थ असल्याशिवाय हा माणूस एवढा पळत नाही, करत नाही किंवा एवढा दुसऱ्याला वेळ द्या देत नाही, अशा गोष्टी समजून जावं. असो काय गोष्टी माझ्या बाबतीत घडल्या माझ्या यूट्यूब फॅमिली सोबत होऊ नाहीत किंवा सावध राहत, या गोष्टी मी वारंवार सांगतोय आणि इथून पुढं सुद्धा माझं जीवनामध्ये घडलेला अनुभव मी तुम्हाला सांगत राहणार आहे. बेकार वेळ काळ असतोय, थोडेफार बहीण भाऊ तुम्हाला सांगतो वेळेला येते ती, बाकी शेवटी जे त्याला परपंच असतोय, जे त्याला लेकरं बाळ असते ते. आणि इथून पुढे येणार तर कलियुग असं आहे मित्रांनो, कधी एक हातच्या राखून राहावं, समजा डाव समजा शिकवायचं नसतं समोरच्या पैलवानाला. एक आपल्यावर जर त्याने वर तांगडे करते, एक हातच्या राखून ठेवा, एक डाव तेव्हा पलटी मारण्यासाठी असं म्हणते ती, ती खरं या विषय <clears throat> झाला हा माझ्या अनुभवाबद्दल. मी वारंवार हीच बोलत राहणार आहे इथून पुढं पण, आणि जे जे घडलंय नेहमी सावध करत राहणार आहे की मला तर गरिबांवरचा विश्वासच उरला आहे. गरीब माणसं आपल्या म्हणजे मदत करावी का नाही, समधीच सारखी नसते ती, काय बोट चांगले पण असते ते, म्हणजे काय माणसं चांगले असतात पण वाईटामुळे एकदा पळल्या परत कशाला माणूस तिथं जातोय, म्हणून गव्हासकट किडं पण रगडले जातात, हे म्हणायला काय मी काय हरकत नाही. बरं असो चला, तर विषय असा झाला की प्रियंकाचं म्हणणं असं होतं सकाळ धरून की आज आम्ही चाललो शूटिंगला. शूटिंगला आहे प्रियंकाची बहीण माझी माझी मेहुणी, तिच्याच एक चार पाच किलोमीटर अंतरावरती शूटिंग आहे. तिथं ताई, दाजी, पांडू, म्हातारापा, माझी घरची पूजा वगैरे, आई वडील, माझी फॅमिली समधी चाललो आहे आणि तिथूनच जवळ आहे. तर हिने काय हट्ट धरलाय की एकच की माझ्या बहिणीला मुलगी झालेली इथं होती, तुम्ही बघितलं, तर आता तिथं जर आपण तर अजून काय बघायला गेलो नाही, तर आता चालू आहे तिथं तर तिथल्या तिथं जाऊ. म्हणलं इकडं बघ, <coughs> स्पेशल बघायला जाणं त्यात ते फरक आणि असं शूटिंगला जाणं ह्यामध्ये फरक आहे. असं काय पाहुणचार नको किंवा को त्यांना त्रास नको, पांडू परत त्याला वैतागन काय. तर जरा तिने सकाळ धरून हट्ट केला होता, मी तिला खवळलो, जरा तिला सांगितलं काय गोष्टी, तेव्हा ती जरा थोडी ही झाली. तर <coughs> इकडं ते आहे, काय करायचं होय,
काय?
उरकलं का?
झालं की पोरांना खायला.
विषय असा आहे की आता राधू शाळेतून येईन, आम्ही तर शूटिंगला समजी चालू, मग राधू थांबणार कुठं? तर मॅडम माहीत आहे राणे, त्यांच्या घरी राधूला थांबवणार दिवसभर. आज दिवसभर आम्ही शूट करू, वापस येणार रात्री. स्क्रिप्ट लिहिलेली मी, तर आ तुमच्या भेटीसाठी पहिला भाग येतोय तो कसा असं नदीपासून सुरुवात का, नक्की काय गमती जमतीत कसा असेल एपिसोड पहिला. गाणंच एवढं भारी झालं म्हणल्यानंतर तुम्ही आतुरतेने वाट बघत असणार. गाण्यापेक्षा सुद्धा खतरनाक एपिसोड असणार आहे इथून पुढं, त्या गोष्टी देतो. पण हे हटकुरापणा जरा करते, त्यामुळं काय माझं मूड ऑफ आहे जरा. माझ्या बोलण्यावरून लक्षात आलं असेल तुमच्या आरडण्यावरनं. पण असं घरच्यांनी तर टेन्शन दिलं ना तर एवढं टेन्शन येतं ना.
चल ये दुर्गा.
एक वेळेस तुम्हाला सांगतो, बाहेरच्याचं टेन्शन येत नाही, पण घरचे बोललेलं मनाला लागतं मित्रांनो.
चल.
विषय कसा असतो त्यामध्ये, चौकात मुस्काडीत खाणं आणि घरामध्ये चार भीती खाणं यात फरक आहे. चौकात इज्जत जाते, मनाला लागतं. तसंच घरामध्ये कोण बोललं तर मनाला लागत असतं.
चल बाहेर.
बाहेरचं बाहेर सोडलं जातं, त्याशी काही मतलब नसतं. असं घरचीच रुसले, एवढं मी लेकरां बाळासाठी करतो, फॅमिलीसाठी करतो, एवढं मेहनत करतो.
चल चल.
तुम्ही बघितलं मी पुण्याला सुद्धा गेलतो, वेळ आलते तर ह्या गोष्टी करत असतो.
ओमड्या मोबाईल दे.
या ह्यांना काय कमी आहे, तरी पण हे असं रुसणं फुगणं. माझ्या वेळेनुसार मी वेळ काढून नेईन ना तिला फिरायला नेईन, चार पैसे आल्यावर तिची हौस मजा पूर्ण करेन.
मोबाईल दे, चल बाहेर. ओम.
सध्या काय गोष्टींचं बंधन आहेत किंवा काय गोष्टी मजबूर आहे मी काय गोष्टीला.
मामाने तोंड नाही का तुला?
सध्या फॅमिली, पोरांचं शिक्षणाचा खर्च वगैरे ह्या त्या गोष्टी तरी सर्व बघायला लागतं मला. पण ही बायको काय अधूनमधून काय गोष्टीचं हट्ट करते, पुरवतो. पण असल्या बारकं किरकोळ हट्ट, बहिणीकडं थांबायचं जायचं ह्या त्या गोष्टी, हे मला तुम्हाला सांगतो थोडं हे वाटतं का. दूध आलं का? आलं का दूध? हा का का आलं का? घेतलं जा दुधाची केटल्या, दुधाची केटल्या मम्मीकडनं जा, दुधाची केटली, दुधाची केटल्या आण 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 ती आता दुधाची केटली आण आण
लबर काय काढले? पोचती लबर तुला सारखी.
देते आता, देते आता दुधाची केटली. बहिणीकडे जाय नाही म्हणून. जी कुठे केटली काकाला द्यायची बघ आता कशी देते म्हणून ते हातात दिले तर.
धर दे लबर आणि इकडे लावतो.
हा दिले दिले आ दिले दिले दुधाची केटली दिले. बघितले का
लागला काय मार्गी?
मार्गी का?
हा.
हा लागले ती एक दोन विषय आले तर.
हा. हा.
आता आज चालू आहे शूटिंगला आम्ही.
हा.
हे आहेत आपले दूधवाले काका बरं का. पहिल्यापासून दोन तीन वर्ष झालं दूध आपल्याला देतात आणि पांडुकर तर माझ्या अगोदरपासून देतात. तर थोडं आम्ही प्लॉटिंगचे पण कामं करत असतो मित्रांनो. तर कोणाचे प्ल प्लॉटिंग असेल, विक्री खरेदी बारामती असो कुठलंही असो, तर आवर्जून मला सांगा. त्याबरोबर मॅडम हे मोठी टीम आहे आमच्या इथली बारामतीतली, लिटिगेशनमधलं असो, वादातलं असो, या काही असो, या रस्त्याकडचं वगैरे एकरापासनं काय काही विकाय असू द्या, संपर्क करा, कमेंटमध्ये सांगा कोण असेल तसं तर पुण्यापर्यंत. बरं चला आता शूटिंगला निघतो, थोडं बोलतो आम्ही. कुठला विषय मार्गी लागला, एक दोन विषय आलेले आहेत.
हे तुझ्या.